नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेडात विविध कार्यक्रम संपन्न. पोलीस महानिरीक्षक विश्वास नागरे पाटील यांची पत्रकार परिषद पडली पार. लोहा तहसीलचा अजब प्रशासनाचा गजब कारभार. टीम अजिंक्यचा झिम्बाब्वेला व्हाईट वॉश, तिसऱ्या वनडेत त्र्याऐंशी धावांनी विजय. आता बातमीपत्र विस्ताराने. आज जलसंस्कृतीचे जनक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची जयंती सोहळा पार पडला. नंतर शहरातील नवा मोंढा भागातील जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पक्ष कार्यालयात युवक काँग्रेसच्या वतीने महारक्तदान शिबिर संपन्न झाले. आज माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेडात विविध कार्यक्रम पार पडले. जलसंस्कृतीचे जनक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची जयंतीनिमित्त सकाळी धनेगाव येथील समाधीस्थळी अभिवादन सोहळा पार पडला. नंतर शहरातील नवा मोंढा भागातील जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पक्ष कार्यालयात युवक काँग्रेसच्या वतीने महारक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आमदार अमिताताई चव्हाण, आमदार डी पी सावंत, आमदार अमरनाथ राजूरकर, वसंतराव चव्हाण, महापौर शैलजा स्वामी, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले तसेच बी आर कदम हे उपस्थित होते. त्यानंतर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वतीने सकाळी अकरा ते एकच्या या वेळेमध्ये विविध चार लोकोपयोगी उपक्रमांचा शुभारंभ माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये गरजू रुग्णांसाठी शिवाजीनगर येथील दवाखान्यामध्ये मोफत हृदयरोग चिकित्सक व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पौर्णिमानगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटक व फिरत्या आरोग्य सेवेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मुदखेड येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांचे व्याख्यान सकाळी साडे अकरा वाजता झाले. औरंगाबादच्या पोलीस महानिरीक्षकपदी रुजू झाल्याच्या नंतर आज नांदेडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात विश्वास नागरे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. पोलीस प्रशासनाची पाहणी, त्यांच्या समस्या, अडचणी, नागरिकांच्या तक्रारी व येणाऱ्या सणांसाठी सुरक्षेची पाहणी त्यांनी यावेळी केली. आज नांदेडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात विश्वास नागरे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. औरंगाबादच्या पोलीस महानिरीक्षक असलेले नागरे पाटील तीन दिवसीय नांदेड दौऱ्यावर आले आहेत. पोलीस प्रशासनाची पाहणी, त्यांच्या समस्या, अडचणी, नागरिकांच्या तक्रारी व येणाऱ्या सणांसाठी सुरक्षा व त्या सुरक्षतेची पाहणी त्यांनी केली. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले की पोलीस कर्मचाऱ्यांना मॅनपॉवर योग्य रीतीने वापरावा लागेल, शहरात पेट्रोलिंग वाढवावी लागेल, पोलीस कर्मचारी नागरिकांना दर पाच पाच मिनिटांना दिसले पाहिजेत, जेणेकरून गुन्हेगारीवर आळा बसेल. महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर लवकरच आळा घालू व तसेच महिलांना पोलीस स्टेशन म्हणजे माहेरघर वाटावे असे महिलांशी सद्वर्तन पोलिसांनी करावे. महिलांवरील अत्याचार थांबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. तसेच पायल ज्वेलर्स केसमधील आरोपीच्या खूप जवळून परतलो आहोत.
आणि लवकरच हा आरोपी तुमच्या समोर असेल. नांदेड शहरात सत्त्याण्णव ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत आणि ते सक्रिय देखील आहेत. या दौऱ्यात त्यांनी ट्रॅफिकवर तसेच चोऱ्या माऱ्या अशा प्रकारची दखल घेत सर्व घटकांशी चर्चा केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नाही तर डाळिंबासारखा घट्ट एकत्र पाहिजे. मटके चालवणाऱ्यांचे आमच्याकडे जो डेटा आहे त्याप्रमाणे आम्ही त्यातील शंभर जणांना तडीपार करू, जेणेकरून ह्या मटक्यांवर आळा बसेल. तसेच त्यांनी उद्या होणाऱ्या युवक युवक संवाद कार्यक्रमाचे महत्त्वही पटवून दिले. तसेच सर्वांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांशी सकाळी दरबारमध्ये संवाद साधला. त्यानंतर अधिकाऱ्यांच्या बरोबर क्राईम आणि लॉ अँड ऑर्डरच्या विषयी चर्चा केली. त्यानंतर शहरातल्या प्रॉमिनंट सिटीजन सोबत चर्चा केली आणि तुमच्याबरोबर आता चर्चा करतोय. आय जी रेंजचा ॲडिशनल चार्ज माझ्याकडे असल्यामुळं येणारा रमजान ईदचा उत्सव असेल किंवा येणारे गणपती उत्सव आणि इतर उत्सव असतील त्याच्या संदर्भाने रिव्ह्यू मीटिंग्स ठेवलेल्या होत्या. त्याचबरोबर उद्या डीजीपीज युथ पार्लमेंट चार चॅम्पियनशिपचं आयोजन कुसुमताई हॉलमध्ये आपण केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस रिलेटेड विषयावरती दहा शाळांचे विद्यार्थी प्रतिनिधी शासनाच्या भूमिकेतून कशा समस्या सोडवल्या जातील यावरती डिबेट करतील.
वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. एरवी कोणत्याही कारवाईला ढिलाई करण्यात आघाडीवर असलेल्या लोहा तहसील प्रशासनाने आपल्या अजब प्रशासनाचा कसा गजब कारभार चालतो याचा प्रत्यय सरपंच, ग्रामपंचायत लोंढे सांगवी, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, पंचायत समिती लोहा, तहसील कार्यालय लोहा व अन्य संबंधित वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आज आणून दिला आहे. एरवी कोणत्याही कारवाईत ढिलाई करणाऱ्या आघाडीवर असणाऱ्या लोहा तहसील प्रशासनाने आपल्या अजब प्रशासनाचा कसा गजब कारभार चालतो याचा प्रत्यय सरपंच व ग्रामपंचायत लोंढे सांगवी, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, पंचायत समिती लोहा, तहसील कार्यालय लोहा व अन्य संबंधित वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणून दिला आहे. वस्तुस्थिती न पाहता शहानिशा न करताच वरिष्ठांचे आदेश म्हणून ताबडतोब ऍक्शन घेऊन इंदिरा आवास योजनेचे घरकुल नेस्तनाबूत करण्याची संतापजनक घटना मौजे लोंढे सांगवी, तालुका लोहा येथे घडली आहे. या कारवाईस बळी पडलेल्या वयोवृद्ध निराधार कुटुंब उघड्यावर आले असून दाद मागण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. हे सर्व प्रकार वास्तवात असताना प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता केलेल्या तडकातडफी कारवाईने अन्यायाला दाद मागण्यासाठी तसेच जाणीवपूर्वक बेघर करण्यासाठी खोटी फिर्याद करणाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि तातडीने पुन्हा पुनर्वसन करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे मागणी केली आहे. सगळ्या खोट्या तक्रारीची पुनश्च चौकशी करावी अशी मागणी चंद्रभागाबाई गवळे यांनी केली आहे. या घटनेवर जिल्हाधिकारी कशाप्रकारे पालकत्वाची जबाबदारी निभावतात याकडे त्यांचे डोळे लागून आहेत.
तिला मेंबर अध्यक्ष आहे गोविंदा गवळे. आणि मग आता त्याच्या मागणीच्या कोण कोण होतं की आपला का लिहिता येणार. त्या इतक्या कमिटीच्या माणसानं गोविंदा गवळे एक, परदीप दोन, धोंडीबा गवळे तीन, राघव गवळे चार, आनंदा तुकाराम भद्रे पाच. मग आता ते तिसरीचा बका हाताबरी मोर व्हायची आहे.
अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली हरारेच्या तिसऱ्या वनडेचं टीम इंडियाने झिम्बाब्वेला त्र्याऐंशी धावांनी धुव्वा उडवून तीन सामन्याच्या मालिकेत तीन शून्य असं निर्विवाद वर्चस्व गाजवलं आहे. या सामन्यात भारताने झिम्बाब्वेसमोर विजयासाठी दोनशे सत्याहत्तर धावांचं आव्हान दिलं होतं. त्याचा पाठलाग करताना झिम्बाब्वेचा डाव बेचाळीस पॉईंट चार षटकात एकशे त्र्याण्णव धावांवर आटोपला. हरारेच्या तिसऱ्या वनडेचं टीम इंडियानं झिम्बाब्वेचा त्र्याऐंशी धावांनी धुव्वा उडवून तीन सामन्यांच्या मालिकेमध्ये तीन शून्य असं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. या सामन्यात भारताने झिम्बाब्वे समोर विजयासाठी दोनशे सत्याहत्तर धावांचं आव्हान दिलं होतं. त्याचा पाठलाग करताना झिम्बाब्वेचा डाव बेचाळीस पॉईंट चार षटकामध्ये एकशे त्र्याण्णव धावांवर आटोपला. भारताकडून स्टुअर्ट बिन्नीने तीन विकेट काढल्या, तर हरभजन सिंग, अक्षर पटेल आणि मोहित शर्माने प्रत्येकी दोन विकेट्स घेतल्या, तर मुरली विजयनी एक विकेट घेतली. त्याआधी केदार जाधवच्या खणखणीत शतकाच्या जोरावर टीम इंडियाने पन्नास षटकात पाच बाद दोनशे शहात्तर अशी धावांची नोंद केली होती. खरं तर या सामन्यात आघाडीची फळी स्वस्तात माघारी परतल्याने भारताची अवस्था चार बाद ब्याऐंशी अशी झाली होती. पण केदार जाधव आणि मनीष पांडे यांनी पाचव्या विकेटसाठी एकशे चौवेचाळीस धावांची भागीदारी रचून भारताचा डाव सावरला. केदारने नाबाद एकशे पाच धावांची आणि मनीष पांडेंनी एकाहत्तर धावांची खेळी केली. या विजयासोबतच संगमनेरच्या अजिंक्य रहाणेंनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. शतकामुळे अभिमान, आई वडिलांची प्रतिक्रिया. भारतीय संघाचा सलग तिसऱ्या वनडेमध्ये विजय. दारावे गावात पंचवीस वर्षीय तरुणीची धारदार शस्त्राने हत्या. नेरुळ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल. सामनातील भूमिका गांभीर्याने घेत नाही एकनाथ खडसे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क विधेयक विधानसभेत मंजूर. चिक्की घ्या चिक्की, आव्हाडांनी विकली सभागृहात चिक्की. आजचा सुविचार, आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून बघून समजत नाही. सचिन लेडंगे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेडात विविध कार्यक्रम संपन्न. पोलीस महानिरीक्षक विश्वास नागरे पाटील यांची पत्रकार परिषद पडली पार. लोहा तहसीलचा अजब प्रशासनाचा गजब कारभार. टीम अजिंक्यचा झिम्बाब्वेला व्हाईट वॉश, तिसऱ्या वनडेत त्र्याऐंशी धावांनी विजय. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.